ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या त्रेसष्टाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक बारावा. नत्वेवाहं जातु नासं नत्वं नेमे जनाधिपाः न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम. अर्थ असा आहे की कोण्या कालात मी नव्हतो आणि तू नव्हतास, तसेच हे राजे लोक नव्हते अशी गोष्टही नाही. आणि यानंतर भविष्यात मी, तू आणि राजे लोक आपण सर्वच जण राहणार नाही अशी गोष्टही नाही. भाषांतर असं आहे, असे कधीही झाले नाही की जेव्हा मी नव्हतो, अगर तू नव्हतास, अगर हे राजे लोक नव्हते आणि यापुढे भविष्यात आपण सर्व होणार नाही असेही नाही. पहा, व्याख्या अशी आहे की संसारात केवळ दोनच पदार्थ आहेत, शरीरी म्हणजे सत आणि शरीर म्हणजे असत. हे दोन्हीही अशोच्य, अर्थात शोक शरीरी शरीरात राहणारा विषयी आणि शरीराविषयीही होऊ शकत नाही, कारण शरीरीचा कधी अभाव होतच नाही आणि शरीर कधी राहूच शकत नाही. या दोन्हीसाठी पूर्वश्लोकात जे अशोच्यान पद आले आहे त्याची व्याख्या आता शरीराची नित्यता आणि शरीराच्या अनित्यतेच्या रूपात करीत आहेत. पहा, जे नित्य आणि अनित्य आहे त्यामध्ये नित्य जे आहे ते शरीरी म्हणजे शरीराचा जो प्रकाशक आहे तो, आणि शरीर जे आहे ते अनित्य आहे. शरीर हे सतत झिजत जाणारं आहे म्हणून तर त्याला शरीर म्हणतात. नत्वेवाहं जातु नासं नत्वं नेमे जनाधिपाः, याचा याची व्याख्या अशी आहे की लोकांच्या दृष्टीत मी जोपर्यंत अवतार घेतला नव्हता तोपर्यंत मी या रूपात म्हणजे कृष्ण रूपात सर्वांसमोर प्रगट नव्हतो, आणि तुझा जन्म जोपर्यंत झाला नव्हता तोपर्यंत तूही या रूपामध्ये अर्जुन रूपाने सर्वांसमोर प्रगट नव्हतास. तसेच या राजांचा सुद्धा जोपर्यंत जन्म झाला नव्हता तोपर्यंत हेही या रूपाने म्हणजे राजा रूपाने सर्वांसमोर प्रगट नव्हते. परंतु मी, तू आणि हे राजे लोक या रूपाने प्रगट नसतानाही पूर्वी नव्हते अशी गोष्ट नाही. या ठिकाणी मी, तू आणि हे राजे लोक पूर्वी नव्हते असे म्हटले असते तर काम चालू शकले असते, परंतु असे न म्हणता मी, तू आणि हे राजे लोक पूर्वी नव्हते असे नाही असे म्हटले गेले आहे. याचे कारण असे आहे की पूर्वी नव्हते असे नाही अशा म्हणण्याने पूर्वी आम्ही सर्व अवश्य होतो ही गोष्ट दृढ होते. पहा, तात्पर्य, नित्यतत्व सर्व काळी नित्य आहे, याचा कधी अभाव नव्हताच. जातू म्हणण्याचे तात्पर्य भूत, भविष्य आणि वर्तमान अशा कोणत्याही काळामध्ये तसेच कोणत्याही देश, परिस्थिती, अवस्था, घटना, वस्तू इत्यादीत नित्यतत्वाचा थोडासुद्धा अभाव होऊ शकत नाही. असं कोणताही काळ नाही ज्यावेळेला हे नित्यतत्व विद्यमान नव्हतं, नाही आहे आणि नसणार आहे. येथे अहम हे पद देऊन भगवंतांनी एक विलक्षण गोष्ट सांगितली आहे. पुढे चौथ्या अध्यायाच्या पाचव्या श्लोकात भगवंतांनी अर्जुनात अर्जुनास म्हटले आहे की माझे आणि तुझे पुष्कळ जन्म झाले आहेत, पण त्यांना मी जाणतो, तू जाणत नाहीस. अशा प्रकारे भगवंतांनी आपला ईश्वरपणा प्रगट करून जीवापासून आपणच वेगळे दाखवले आहे. परंतु येथे भगवान जीवाशी आपले ऐक्य दाखवित आहेत. याचे तात्पर्य चौथ्या तेथे चौथ्या अध्यायाच्या पाचव्या श्लोकामध्ये भगवंताचा आशय आपले वैशिष्ट्य महत्ता प्रगट करण्यात आहे आणि येथे भगवंताचा आशय तात्विक दृष्टीने नित्यतत्वाला जाणवून देण्यात आहे. पहा, इथे एक सर्व सामान्य तत्व सांगतात जे सर्वांनाच लागू आहे. पहा, न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम. भविष्यात शरीरांची ही अवस्था राहणार नाही आणि एके दिवशी ही शरीरेही राहणार नाहीत. परंतु असे असतानाही आम्ही सर्व राहणार नाहीत असे नाही. अर्थात आम्ही सर्व अवश्य राहणार आहात, कारण नित्य तत्वाचा कधी अभाव होत नव्हता आणि होणारही नाही. मी, तू आणि हे राजे लोक आम्ही सर्व पूर्वी नव्हतो असे नाही आणि पुढे राहणार नाहीत असे नाही. अशा प्रकारे भूत आणि भविष्याची गोष्ट तर भगवंतांनी सांगितली, पण वर्तमानाची गोष्ट सांगितली नाही. याचे कारण असे आहे की शरीराच्या दृष्टीने तर आम्ही सर्व वर्तमान काळात प्रत्यक्षच आहोत, यात कसलाही संदेह नाही. म्हणून आम्ही सर्व आता नाही तशी गोष्ट नाही असे म्हणण्याची आवश्यकता नाही. पहा, जर तात्विक दृष्टीने पाहिले तर आम्ही सर्व वर्तमान वर्तमान काळात आहोत आणि ही शरीरे क्षणाक्षणाला बदलत आहेत. अशा प्रकारे शरीराशी वेगळेपणाचा अनुभव आम्ही वर्तमानातच करून घ्यावयास पाहिजे. आपल्या शरीरामध्ये म्हणजे मी झोपलो, मी गाढ झोपलो, मी मला गाढ झोपली लागली होती, हे शरीराच्या संदर्भात, झोपेच्या संदर्भात सुद्धा, झोपल्यानंतर सुद्धा आपल्याला ते जाणवत असतं, अनुभवाला येत असतं. लक्षात घ्या, हा अनुभवणारा कोण आहे? शरीर तर झोपतं, त्यावेळेला ती झोप गाढ लागलेली होती, याचा अनुभव कोण घेतं? तर अनुभवात आम्ही वर्तमानातच ही शरीरापासून आम्ही वेगळे आहोत हे करून घ्यायला पाहिजे. तात्पर्य, जसे भूत आणि भविष्य काळात आपल्या सत्तेचा अभाव नाही, तसेच वर्तमानातही आपल्या सत्तेचा अभाव नाही, याचा अनुभव घ्यावयास पाहिजे. म्हणजे सत्य जे आहे त्या सतची सत्ता किंवा शरीरी जी आहे त्या शरीरीची सत्ता किंवा देही ज्याला म्हटलेलं आहे त्या देहीची सत्ता ही सदैव विद्यमान आहे. हे शरीर असो वा नसो त्याची सत्ता आहे, ते आहे, ते अस्तित्व आहे जे कायम होतं.
जसे प्रत्येक जीवास झोप लागण्यापूर्वी हा अनुभव असतो की आता आम्ही आहोत आणि झोपेतून जागे झाल्यावरही असा अनुभव येतो की आता आम्ही आहोत, तर झोपेच्या अवस्थेतही आम्ही जसेच्या तसेच होतो. केवळ बाह्यज्ञानाच्या सामुग्रीचा अभाव होता, आमचा अभाव नव्हता. तसेच मी, तू आणि हे राजेलोक, आपण सर्वांचे शरीर पूर्वीही नव्हते आणि नंतरही राहणार नाही पहा. तसेच आत्ताही शरीर क्षणाक्षणाला विनाशाच्या दिशेनेच वाटचाल करीत आहे, परंतु आमची सत्ता पूर्वीही होती, नंतरही राहील आणि आता जशीच्या तशीच आहे पहा. आमची सत्ता कालातीत तत्व आहे, कारण आम्ही त्या कालाचेही ज्ञाते आहोत. अर्थात भूत, भविष्य, वर्तमान हे तिन्ही काळ आमच्या ज्ञानात येतात. या कालातीत तत्वाला समजण्यासाठीच भगवंतांनी हा श्लोक म्हटला आहे. हे जातू म्हणण्याने हे संपूर्ण सगळाच काळ ह्याच्यामध्ये येतो हे लक्षात घेतलं पाहिजे. विशेष गोष्ट अशी आहे की मी, तू आणि राजेलोक पूर्वी नव्हते असे नाही आणि पुढे राहणार नाहीत असेही नाही. असे म्हणण्याचे तात्पर्य असे आहे की जेव्हा हे शरीर नव्हते तेव्हाही आम्ही होतो सर्व, आणि जेव्हा हे शरीर राहणार नाही तेव्हाही आम्ही राहतो. अर्थात ही सर्व शरीरे तर नाशवान आहेत आणि आम्ही सर्व अविनाशी आहोत. ही शरीरे पूर्वी नव्हती आणि पुढे राहणार नाहीत. यामुळे शरीरांची अनित्यता सिद्ध झाली आणि आम्ही सर्व पूर्वी होतो आणि पुढे राहणार यावरून सर्वांच्या स्वरूपाची नित्यता सिद्ध झाली. स्वरूप ह्याचं वेगळं, स्वरूप त्याचं वेगळं, अशी स्वरूप नाहीत हे पहा. आपण यथार्थ कल्याणाचा विचार करत असताना, आपलं स्वरूप जाणत असताना आपल्याला एक गोष्ट अशी लक्षात येईल की कातडीच्या आतमध्ये आपण सगळेजण एकसारखेच आहोत. स्वरूपाचं जे ज्ञान आहे ते हे आहे की इथे एकजिनसीपणा आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या दोन गोष्टींवरून हा सिद्धांत सिद्ध होतो की जे आधी आणि अंती असते ते मध्यातही असते. जसे आधी आणि अंती नसते ते मध्यातही नसते. जे आधी आणि अंती नसते ते मध्यात कसे राहत नाही? कारण ते तर आम्हाला दिसते. म्हणजे उदाहरणार्थ शरीर आधी नव्हतं, नंतर कधीतरी राहणार नाही, परंतु आत्ता आहे, तर मग ते तुम्ही नाही कसं म्हणता? तर याचे उत्तर असे आहे की ज्या दृष्टीने अर्थात ज्या मन, बुद्धी आणि इंद्रियांनी दृश्याचा अनुभव होत आहे त्या मन, बुद्धी, इंद्रियांसहित ते दृश्य क्षणाक्षणाला बदलत आहे. ते एक क्षणही स्थायी नाही. असे असूनही जेव्हा स्वयं म्हणजे शरीरी दृश्याशी तादात्म्य करून घेतो तेव्हा तो द्रष्टा अर्थात पाहणारा होतो. जेव्हा पाहण्याचे साधन मन, बुद्धी, इंद्रिय आणि दृश्य, मन, बुद्धी, इंद्रियांचे विषय हे सर्व एक क्षणसुद्धा स्थायी राहत नाहीत, तर मग पाहणारा स्थायी कसा होईल? तात्पर्य दृश्य आणि दर्शन यांच्या संबंधानेच द्रष्ट्याला पाहणाराची संज्ञा येते. दृश्य आणि दर्शनाचा संबंध न झाल्यास द्रष्ट्याला पाहणाराची संज्ञा येत नाही, तर त्याचे आधार स्वरूप जे नित्यतत्व आहे तेच शिल्लक राहते. त्या नित्यतत्वाला आमच्या सर्वांची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलयाचा आधार आणि संपूर्ण प्राण्यांचा प्रकाशक म्हणू शकतो. परंतु हे आधार आणि प्रकाशक नावसुद्धा आधेय आणि प्रकाशच्या संबंधानेच येत आहे, लक्षात घ्या. म्हणजे शेवटी शरीराचा प्रकाशक, पण तो फक्त शरीराचा प्रकाशक नाही, त्याला शरीरी म्हटलेलं आहे इथे, पण ते आपल्याला समजावं म्हणून म्हटलेलं आहे. पहा, तो फक्त ह्या शरीराचा प्र प्रकाशक नाही, म्हणून त्याला केवळ शरीरी म्हणणं योग्य नाही. पुढे त्याला योग्य शब्द आपण देणार आहोत. पहा, इथे परत एकदा आपण पाहू की तात्पर्य दृश्य आणि दर्शन यांच्या संबंधानेच द्रष्ट्याला पाहणारा म्हणजे द्रष्टा अशी संज्ञा येते. दृश्य आणि दर्शनाचा संबंध न झाल्यास द्रष्ट्याला पाहणाराची संज्ञा येत नाही. म्हणजे आत्म्याच्या बाबतीत जर आपण म्हटलं की इथे दृश्यही नाही आणि मग दर्शनही नाही आहे, तर मग आत्मा नाही आहे का? तो तरीसुद्धा आहे. हे अस्तित्व आहे, फक्त हेच स्वरूप आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून पहा, त्या नित्यतत्वाला आमच्या सर्वांची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलयाचा आधार आणि संपूर्ण प्राण्यांचा प्रकाशक म्हणू शकतो. ते केवळ माझ्या शरीराचं नव्हे, तुमच्या शरीराचं नव्हे, तर सर्वच सजीवांचा तो प्रकाशक आहे. पहा, आणि खरं सांगायचं तर आणखीनही पुढे जाणार हा विषय, जेव्हा तो जडाचाही प्रकाशक आहे हे आपल्याला समजेल. जड आणि चेतन म्हणजे आपण जी एनर्जी आणि मॅटर म्हणतो ते सुद्धा सगळं नंतर एकच होऊन जाईल, आपल्याला लक्षात येईल नंतर हे सगळं. आधेय आणि प्रकाश्य नसताना सुद्धा त्या तत्वाची सत्ता जशीच्या तशीच असते. त्या सत्य तत्वाकडे ज्याची दृष्टी आहे त्याला शोक कसा होऊ शकतो? अर्थात होऊ शकत नाही. याच दृष्टिकोनातून मी, तू आणि राजेलोक स्वरूपाविषयी अशोच्य म्हणजे शोक करण्यास अयोग्य आहेत, त्यांच्याविषयी शोक नाही करता येणार. परिशिष्ट भाव असा आहे की या श्लोकात परमात्मा आणि जीवात्मा यांच्या साधर्म्याचे वर्णन आहे. पहा, भगवान म्हणतात की मी कृष्ण रूपाने, तू अर्जुन रूपाने, तसेच सर्व लोक राजरूपाने पूर्वीही नव्हते आणि पुढेही राहणार नाहीत, परंतु सत्ता रूपाने आपण सर्व पूर्वीही होतो आणि पुढेही राहू. तात्पर्य, मी, तू तसेच राजे लोक हे तिन्ही शरीराच्या अनुषंगाने तर वेगवेगळे आहेत, परंतु सत्तेच्या दृष्टीने एकच आहेत. शरीर तर पूर्वीही नव्हते आणि नंतरही राहणार नाही, परंतु स्वरूपाची म्हणजे स्वयंची सत्ता तर पूर्वीही होती, नंतरही राहील आणि वर्तमान त्या काळात तर आहेच. जेव्हा ही शरीरे नव्हती तेव्हा ही सत्ता होती आणि जेव्हा ही शरीरे राहणार नाहीत तेव्हा ही सत्ता राहील. पहा, एका सत्तेशिवाय काहीही नाही. मी, तू आणि हे राजे लोक असे म्हणण्याचे तात्पर्य हे आहे की परमात्म्याची सत्ता आणि जीवाची सत्ता एकच आहे, अर्थात सर्वव्यापक आहे, एकदेशीय आहे. दोन्हीत एकच चिन्मय सत्ता आहे. म्हणजे मी म्हणजे अहमच्या संबंधानेच एकदेशीय आहे. जर मीचा किंवा अहमचा संबंध राहणार नाही तर एकदेशीय आहे हे सुद्धा राहणार नाही, तर सर्वव्यापक आहे हेच फक्त राहील. पहा, ते अर्थात चिन्मय सत्ता मात्र हेच आपले स्वरूप आहे, शरीर आपले स्वरूप नाही. म्हणून शरीराच्या अनुषंगाने शोक करू नये. पहा, शब्दाच्या अभावामुळे हा सिद्धांत या प्रकारे समजणे, परमात्म्याचा वाचक सर्वव्यापक आहे आणि मीचा वाचक एकदेशीय आहे हे समजून घेतलं पाहिजे. या ठिकाणी त्या अर्थाने हे वाक्य आलेलं आहे. भूतकालामध्ये आणि वर्तमान काळाची घटना जितकी दूर दिसते तितकेच भूतकाळ आणि भविष्यकाळाची घटना जितकी दूर दिसते तितकेच दूर वर्तमानही आहे. जसे भूत आणि भविष्याशी आपला संबंध नाही तसेच वर्तमानाशी सुद्धा आपला संबंध नाही. जर सनसंबंधच नाही तर मग भूत, भविष्य आणि वर्तमान यात काय फरक झाला? हे तिन्ही काळाच्या अंतर्गत आहेत, परंतु आपले स्वरूप कालातीत आहे. कालाचा तर खंड होतो, परंतु स्वरूप किंवा सत्ता जी आहे ती अखंड आहे. शरीराला आपले स्वरूप मानल्यानेच भूत, भविष्य आणि वर्तमान यात फरक दिसतो. वास्तविक भूत, भविष्य आणि वर्तमान विद्यमान नाहीतच, लक्षात घ्या. अनेक युग बदलून गेले तरीही शरीरी बदलत नाही, तो जसाच्या तसा राहतो, कारण तो परमात्म्याचा अंश आहे. परंतु शरीर बदलतच राहते, एक क्षणही ते स्थिर राहत नाही. पहा, या या ठिकाणी आपल्याला सर्वसाधारण दोन भाग अस्तित्वाचे केलेले दिसतात. एक सातत्याने बदलत राहणारं परिवर्तनशील जे आहे आणि जे शाश्वत आहे असं जे अस्तित्व, जे मूळ अस्तित्व आहे, जे शरीरीचं अस्तित्व आहे, देहीचं अस्तित्व आहे, आत्म्याचं अस्तित्व आहे, परमात्म्याचं अस्तित्व आहे. आणि त्या अस्तित्वात ते नसेल तर दुसरं कुठलंच अस्तित्व असू शकत नाही, लक्षात घ्या. ते मूळ अस्तित्व असल्यामुळं बाकीची सगळी अस्तित्व आहेत. तेच नसतं तर मग काय असतं?
हा प्रश्न इतका पीडा देणारा आहे आणि बुद्धीला हा असह्य होणारा असा प्रश्न आहे, लक्षात घ्या की काहीच नसतं तर मग कायच असतं. काहीतरी मूळ अस्तित्व होतं, त्यामुळं मग त्यातून मग अनेक अस्तित्व निर्माण झाली, हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. हा अतिशय सुंदर असा हा भाग यामध्ये सुरू झालेला आहे. पहा, भगवंत आपल्याला सांगतात की सदैव अस्तित्व हे होतं. मी नव्हतो, तू नव्हतो, राजे नव्हते, असा कोणताच काळ असणार नाही आहे, नव्हता कधीही. आज जे आहे ते मागेही होतं आणि पूर्वी होतं, पण याच शरीराच्या रूपाने आपण नव्हे, पण सत्ता रूपाने आपण सगळेच सदैव अस्तित्वात होतो. हे अस्तित्व कायमचं अस्तित्व आहे. म्हणून सातत्याने एक गोष्ट मी तुम्हाला सांगत आलेलो आहे की अस्तित्वच ह्यामधला खूपच महत्त्वाचा भाग आहे. अस्तित्व समजून घेणं आणि जे मग वैश्विक अस्तित्व आहे त्याच्याशी ह्या आपल्या छोट्या कणभर असलेल्या अस्तित्वाचा जो संबंध आहे तो समजून घेणं, हेच तर जगण्याचं खरं गमक आहे यातलं. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.